कालचे आणि आजचे पैसे देऊ का पाण्याचे?
नाही सायली, अगली मॉन्स्टर जीवापेक्षा प्रेमळ नवऱ्याला म्हणत नाहीत. ते तर वाईट लोकांसाठी बोलतात. वेदिका सायलीच्या कानाजवळ येऊन म्हणाली. याला तू एक शिवी समजू शकते. असे कोणालाही बोलू नको. सायलीने तोंडावर हात ठेवला. शिवी? हो, ऑलमोस्ट. हे बघ वेदिका, तुझ्या नवऱ्याला समजावून सांग, नाहीतर तो माझ्या हातांनी मार खाईल. मी सांगते तुला. वेदिकाने तिच्या दोन्ही मुठी घट्ट पकडून कमरेवर ठेवल्या आणि म्हणाली, हो हो, म्हणजे अक्षयने तुला हे इंग्रजी शिकवलं? हा हा, बघ तुझ्या नवऱ्याला, मला इंग्रजी येत नाही तर तो मला काहीही शिकवेल का? You don't worry Sayali, मी आज त्याचा असा क्लास घेईन की पुढच्या सात जन्मात इतर कोणाचा क्लास घेण्याच्या लायकीचा राहणार नाही. वेदिकाने सायलीला डोळा मारला आणि मग दोघीही हसू लागल्या. चल मी जेवायला वाढते, मॉम डॅड पण आले आहेत, लवकर जेवूया, त्यांना उद्या सकाळीच निघायचं आहे. वेदिका बोलली तेव्हा सायलीने तिला अडवले. त्यांच्यासाठी काही जेवण बनवायचे का उद्या सकाळी प्रवासात घेऊन जाण्यासाठी? वेदिकाला अजून जोरात हसायला आली. नो डार्लिंग, मॉम डॅडला प्लेनमध्ये जेवण मिळेल. ए, तू मला डार्लिंग पार्लिंग नको बोलू. सायलीला राग आला. का? तुला ती चेटकीण आठवली का? वेदिका खूप दिवसांनी बोलली, पण तिच्या गावठी भाषेत. हा नाहीतर काय. सायली काचेच्या सुंदर बाउलमध्ये भाजी डाळ काढताना अचानक वेदिकाकडे वळली आणि अगदी खालच्या आवाजात तिच्या कानात कुजबुजली, ए वेदिका, तुला एक विचारू का गं? खरं खरं सांगशील का? सायली इतकं सिरियसली बोलली की वेदिका दोन मिनिटं सिरियस झाली. तिने हातातल्या चपात्या खाली ठेवल्या आणि तिच्या जवळ येऊन बोलली, हो हो, विचार विचार. यांना पगार तर मिळतो ना गं? कोणाला? अगं यांना, आमच्या यांना. ओ हो, आदित्य सरांना. हा हा. नाही. काय? ते इतके तयार होऊन कोट बूट घालून जातात आणि त्यांना पगारही मिळत नाही? अरे माझी भोळी जाऊबाई, वेदिका परत चपात्या उचलून डायनिंग टेबलकडे नेत म्हणाली, आदित्य सर कंपनीचे मालक आहेत, त्यांना पगार का मिळेल? उलट कंपनीचा संपूर्ण नफा त्यांचा असतो, त्यातून ते बाकीच्या सर्व एम्प्लॉयला सॅलरी देतात. सायली डोकं खाजवत होती, कारण घंटा वेदिकाचे अर्धे मराठी इंग्रजी मिश्रित एक शब्दही तिला समजला नव्हता. अरे बाबा, बघ मी तुला समजावते. जशी ही सगळी फळं तुझ्या शेतात उगवली आहेत आणि तू ती विकते. डायनिंग टेबलवर ठेवलेल्या फळांच्या टोपलीकडे बोट दाखवत वेदिका म्हणाली. हा हा, मग? मग हे समजा एका वर्षी तुझ्या शेतात भरपूर फळे आली तर तू मला तर तू मला पण तुझ्या दुकानात नोकरी दिली. त्या बदल्यात तू मला पगार देणार. सायलीने होकारार्थी मान हलवली. आता ही फळे विकून तुला जे काही पैसे किंवा नफा मिळेल तो तुझाच असेल ना? हा, नक्कीच. तसेच आदित्य सर हे कंपनीचे मालक आहेत आणि आम्ही सर्व कर्मचारी आहोत. मग पगार कोणाला मिळणार? तुम्हा लोकांना. आणि नफा कोणाला झाला? आदित्य सरांचा. सायली फ्लोमध्ये बोलली आणि मग अचानक तिने मान हलवली आणि जीभ दाताखाली चावली. राम राम, त्यांचे त्यांचे म्हणजे त्यांचे इतके सारे पैसे? हम्म. सायली परत वे परत वेदिकाचा हात हलवत म्हणाली. अगं वेदिका, त्यांच्या पर्समध्ये तर एक रुपयाही नाही आणि आमच्या खोलीत तिजोरीही नाही. मागितल्यावर हे देत पण नाही. मला सांग, मी चोरी करावी तर कुठून करावी? सायलीला काही अंदाज नव्हता. मागे पायऱ्यांवर उभा असलेला आदित्य तिचं बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. सायलीला छोट्या छोट्या गोष्टीही कळत नव्हत्या याचा त्याला त्रास होत नव्हता. तर जवळपास दोन वर्ष एकत्र राहूनही त्याने सायलीला कधीही छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी शिकवल्या नव्हत्या. मग ते ऑफिसला वे ऑफिसमधल्या व्यस्ततेमुळे असो किंवा वेळेच्या अभावामुळे सायलीला जे काही लागेल ते आदित्य द्यायचा. तिला स्वतःला ना शिकायला मिळाले ना करायला. त्यामुळे तिचे असे प्रश्नोत्तरे अपरिहार्य होती. कुठेतरी आदित्यला त्याची चूक कळत होती. हे खरे होते. सायली जशी होती तशी आदित्यला आवडत होती. पण तिला अजून काही चांगलं बनवता आली असती. सायली, आजकाल कोणीही पर्समध्ये पैसे ठेवत नाही. प्रत्येकजण प्लॅस्टिक मनी यूज करतो. वेदिका डायनिंग मॅटवर एक एक करून प्लेट्स ठेवू लागली. पिलास्टिकचे मग प्ला पिलास्टिकचे पण पैसे असतात? सायली लहान मुलांसारखी तिच्या मागे फिरत होती. हो हो, पण माझी सगळी कार्ड वरच्या खोलीत आहेत. चल, जेवण झाल्यावर मी तुला दाखवते. बरं. वेदिका सायलीशी असं वागताना पाहून आदित्यला खूप दिलासा मिळत होता. खूप शिकलेली, कर्तबगार, होणार, हुशार आणि समजदार असूनही वेदिका सायलीला सगळ्या गोष्टी खूप प्रेमाने समजावून सांगत होती. तिच्यात अजिबात गर्व किंवा अहंकार नव्हता. ए वेदिका, मी उद्यापर्यंत कसेही त्यांच्या पर्समधून पैसे घेईल. मग तू माझ्याबरोबर पार्लरला येशील का? हो हो, का नाही? काय करणार? बाय the way, तू तुझ्या छातीवर आदित्य सरांच्या नावाचा टॅटू तर करणार नाही ना? वेदिका भलेही हळूच बोलली, पण आदित्यने ते ऐकलं. तो वळला आणि सरळ त्याच्या खोलीच्या दिशेने निघून गेला. धत, तू बनव तुझ्या मॉन्स्टरच्या नावाचा. मला तर ते करतात ना, ज्यामुळे केस खूप मऊ, गुळगुळीत आणि एकदम सरळ होतात, ते करायचे आहे. Okay, smoothening. ठीक आहे, मला पण खूप दिवसांपासून करायचे होते. मी पण करून घेईन. ते पाचशेमध्ये होईल ना गं? पाचशे? वेडी आहेस का तू? तुझ्या केसांची लांबी पाहिली आहेस का? कमीत कमी आठ हजार. सायली थुंकीचा घोट पीत राहिली. क क किती? आठ हजार?
राहू दे मग. का? इतके पैसे थोडी देतील हे? आणि तेही केसांवर इतका खर्च कोण करतो? एवढ्यात तर सोन्याचे हलके फुलके काही येईल, चांदीची मोठी मोठी जाड पैंजणं येतील. वेदिका एकदम सिरियस होऊन म्हणाली, नाही दिले तर भांडण कर. ते असे कसे देऊ शकत नाही? वार्षिक उलाढाल एक हजार कोटी रुपये आहे. आठ हजार इतकी छोटी गोष्ट आहे. आणि मग केसांना सोने चांदी लटकून फिरू शकत नाही, बरोबर? सच्ची मुच्ची. इतक्यात सावित्री आणि शामराव यांनी आदित्यला खोलीत परत जाताना पाहिले होते. शामराव त्याला परत येण्यासाठी आवाज देतात. आदित्य परत खाली गेला. जावाजावांचा संवादाचं प्रक्षेपण ठप्प झालं होतं. कानात इयरफोन आणि हातात मोबाईल घेऊन अक्षयही आनंदाने डायनिंग टेबलवर पसरला होता. आणि कसा होता ऑफिसमधला तुमचा दोघांचा पहिला दिवस? जेवणाचा पहिला घास तोंडात टाकता शामराव म्हणाले, हो डॅड, दिवस खूप छान होता. तसे मला नवीन लेदर क्लॉथिंग लाईन आणि हँडबॅगची कल्पना खूप आश्चर्यकारक वाटली. आपण अजून थोडा वेळ घेऊन याबद्दल विचार करू शकतो. मला वाटते की हे आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. हम्म, मलाही कल्पना खूप आवडली. पुढे तुम्ही बघा कसं अंमलात आणायचं आणि कसे व्यवस्थापित करायचे ते. येस डॅड, मी उद्याच एक टीम कमिटी बनवणार आहे. आणि वेदिका, तू यासाठी प्रेझेंटेशन तयार कर की कंपनीने हा प्लॅन कसा एम इनिशिएट करायचा. नक्कीच सर, वेदिकाने हसून होकार दिला. असे म्हणत आदित्य जेवण करू लागला. शामरावने आपला चेहरा अक्षयकडे वळवला, जो अजूनही मोबाईलमध्ये व्यस्त होता. आणि अक्षय, तुझा दिवस कसा गेला? तुला काही प्रश्न विचारायचे नाहीत ना? शेवटी अक्षयने कानातून इयरफोन काढला आणि म्हणाला, डॅड, मला एक शंका आहे. हो हो बोल, काय शंका आहे? डॅड, एका मॅनेजिंग डायरेक्टरला दिवसातील किती वेळा कॉफी मिळाली पाहिजे? आज मला माझ्या केबिनमध्ये फक्त दोनदाच कॉफी मिळाली, तर भाईला जेवणाच्या आधीच तीन वेळा कॉफी मिळाली आणि मला फक्त दोनच वेळा. This is not fair. Shamrao आणि आदित्य या दोघांचे चमचे तोंडापाशी आल्यावर थांबले. दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. बस हा एकच डाऊट आहे माझ्या कर्तबगार मुलाला, की आणखी काही आहे? नाही नाही, आज फक्त एवढाच आहे. शामरावने डोळ्यांनी आदित्यकडे इशारा केला की बेटा याला सांभाळ आणि त्याला काहीतरी शिकव. आदित्य पण हसायला लागला. रात्रीची जेवणं करून सगळे आपापल्या खोलीत जाणार असताना सावित्री शांतपणे हातात गिफ्ट पॅकेट घेऊन आली. शामरावने सावित्रीच्या हातातून गिफ्ट पॅकेट घेतलं आणि आदित्यच्या हातात ठेवलं. हे हे काय डॅड? दोन महिन्यांनी तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. सावित्री आणि मी डिसेंबरपर्यंत येणार नाही, म्हणून आम्ही आज तुम्हा दोघांसाठी एक छोटीशी भेट घेतली आहे. वाह!
माझ्या लग्नातही मला भेटवस्तू दिली गेली नाही आणि भाईला दोन महिन्यांनी येणाऱ्या ॲनिव्हर्सरीचे गिफ्ट आतापासूनच. अक्षय भैयाला जलन झाली. शामराव त्याच्या कानाजवळ येऊन हळूच बोलले, तुला बायको मिळाली आहे ना, तीच तुझं गिफ्ट आहे. नाहीतर जसं तुझं लक्षण आहे, तुझे लग्न या जन्मात शक्य झाले नसते. Thank you mom dad. Aditya हसला. Thank you नाही, उघडून बघायचे आहे बेटा, आत्ता आमच्यासमोर. आदित्यने तिथेच त्या गिफ्टचे रॅपर फाडायला सुरुवात केली. आता एक चौकोनी बॉक्स होता, ज्यामध्ये नवजात बाळासाठी कपड्यांचा सेट होता, लहान लंगोट, बीब्स, लहान टॉवेल आणि छोटे मोठे आणि छोटे छोटे हातमोजे. काही इतर लहान मुलांची खेळणी होती. आदित्य कधी आश्चर्याने बॉक्सकडे तर कधी सावित्री आणि शामरावकडे बघत होता. शामरावने भुवया उंचावल्या. काय बघतोयस? पुढच्या एका वर्षात या गिफ्टचा वापर झाला पाहिजे, समजलं का? सावित्री ही सायलीला पाहून हसली. सायलीने नजर खाली केली. हो भाई, आता मी रिटायर्ड होऊन घरात खाली माशा नाही मारणार. मला सुद्धा कुणी हवे आहे ज्याच्यासोबत मी वेळ घालू शकेल. आदित्यने त्या कपड्यांकडे बघितलं आणि मग सायलीकडे. सायली त्याच्याकडे बघतही नव्हती. शामराव आणि सावित्री समोर हाताची घडी घालून बसले होते. काय झालं आता? का बसले आहात सगळेच्या सगळे? जा आराम करा तुमच्या रूममध्ये जाऊन. डॅड, मी तुम्हाला उद्या एअरपोर्टवर. मी म्हणालो ना मी जाईन. बाप मी आहे की तू? आदित्य मान खाली घालून खुर्चीवरून उठला, गिफ्ट बॉक्स उचलला आणि आपल्या खोलीच्या दिशेने निघाला. अक्षय कानात हेडफोन घालून मस्त चालत त्याच्या खोलीच्या दिशेने चालला होता. तेव्हा अचानक त्याला जाणवले की आपण पुढे जाऊ शकत नाही. त्याने अजून एक पाऊल पुढे टाकायचा प्रयत्न केला, पण त्याची पावले पुढे जात होती, पण त्याचे शरीर तिथेच होते. बिचारा कसा हलणार? वेदिकाने मागून त्याच्या टी शर्टची कॉलर पकडली होती. रूममध्ये चल, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. अक्षयने मागे वळून वेदिकाला कमरेला धरून स्वतःकडे ओढले. का रूममध्ये का? जे काही बोलायचे ते मला इथेच सांग. मला माहीत आहे की तू मला खोलीत घेऊन जाणार आणि माझ्यावर जबरदस्ती करणार आहेस. वेदिकाने रागाने त्याच्या गालावर हलकेच चापट मारली. हे काय तू सायलीला उलटफुलट शिकवत आहेस? तिला येत नाही म्हणून याचा अर्थ असा नाही की तू तिला चुकीच्या गोष्टी शिकवणार. अरे it's okay यार. आणि तसेही जेव्हा चुकीच्या गोष्टींवर टोकलं जातं तेव्हा योग्य गोष्टी नेहमी लक्षात राहतात. ठीक आहे, मला सोड. मला तिला कार्ड दाखवायचे होते, ती मला विचारत होती. वेदिका अक्षयच्या मिठीतून स्वतःला सोडवताना म्हणाली. कधी कधी असेही बोल की प्लीज मला सोडू नकोस, मला असेच धरून राहा आणि फक्त प्रेम करत राहा. बोलेन रे मी, हे पण बोलेन माझ्या बॅड बॉय. मला आधी सायलीला भेटू दे. वेदिकाने अक्षयच्या गालाचे गोड किस केले. अक्षयने लहान मुलासारखी उडी मारली आणि त्याचे ओठ पुढे केले. काय?
आता काय? मला इथे पण पाहिजे. वेदिकाने अक्षयला जोरात मागून धक्का मारला. अक्षय पोट धरून जोरात किंचाळला. अरे मारले रे. वेदिका घाबरली. बिचारी घाबरून त्याच्या पोटाला हात लावून लावून पाहू लागली. काय झालं? जोराचा फटका बसला का? Sorry baby. मागे सरकत सरकत अक्षय त्याच्या खोलीच्या दरवाजाजवळ आला. संधी दिसताच त्याने वेदिकाला पटकन आत ओढले आणि दरवाजा बंद केला. Akshay, Akshay, no no, don't be naughty. हे बघ, मी सायलीला दोन मिनिटात भेटून येते. कुठे जाणार भेटायला? ती तर भाईसोबत कुठेतरी बाहेर गेली आहे. यावेळी? हो हो. रोमॅन्स करण्याची कोणतीही वेळ नसते. अक्षय वेदिकाच्या मानेवर ओठांची छाप सोडत बोलला. रस्त्यावर रोमॅन्स? वेदिकाने त्याला पुन्हा ढकलण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. आता असे म्हणू नको की रोमॅन्स करण्याची कोणतीही जागा नसते. काय माहीत, माझ्या भावाचा मूड कोणालाच माहीत नाही. अक्षयने वेदिकाच्या कमरेवरची पकड घट्ट केली. हम्म, ठीक आहे, सोड मला. अक्षय, एवढ्या रात्री हे दोघे कुठे गेले असतील? तुलाही जायचे असेल तर सांग. कुठे? आईस्क्रीम खायला येते का? इतक्या रात्री? प्रश्न विचारू नको. खायची असेल तर सांग. इथे एक आईस्क्रीम पार्लर आहे जे रात्री उशिरापर्यंत उघडे असते. चल चल, वेदिका आनंदाने उड्या मारत म्हणाली. रात्रीच्या अकराच्या सुमारास आदित्यने एका एटीएम बाहेर कार थांबवली. कुठं जात आहे आपण? सांगत का नाही? ये बाहेर ये. सायली खाली उतरली आणि मूकपणे आदित्यच्या मागे गेली. तुला किती पैसे हवे आहेत? नाही नाही, नको मला, सायली संकोचून बोलली. का? माझ्या नावाचा टॅटू नाही करणार? धत, नाही नाही बनवायचा. प्लीज बनव ना. सायली एटीएमच्या आत आदित्यकडे वळली आणि रागाने बोलली, हे बघा, मी तुम्हाला खूप दिवसांपासून बाळ होण्यासाठी विचारत होते. आज शेवटी आईबाबांनीही तेच सांगितलं आहे. तुम्हाला का नाही पटत? आता तरी ऐका ना. आदित्यने त्याचे एटीएम कार्ड काढून मशीनच्या स्लॉटमध्ये टाकले आणि तिच्याशी बोलला, हे पा, हे कार्ड आहे ना, ते मशीनच्या या स्लॉटमध्ये अशा प्रकारे घालायचे. जे मी बोलते ते आधी ऐका. आदित्यने सायलीला वळून मशीनसमोर उभे केले. चल, यात आधी तुझी लँग्वेज सेट कर. सायलीने आरामात मशीनवरील इन्स्ट्रक्शन वाचल्या आणि हिंदीवर क्लिक केले. एक एक करून आदित्यने तिला सर्व सूचना समजावून सांगितल्या आणि मग मशीनने पिन कोड विचारला. आदित्यने चार नंबरचा एक कोड तिला सांगितला. सायली, हा नंबर कोणाशीही शेअर करू नये, ठीक आहे? नाहीतर कोणीतरी त्यातून पैसे काढू शकतो. तुला हा नंबर लक्षात राहील ना? हा हा. आता मला सांगा, तुम्ही बाळाबद्दल काय विचार करत आहे? अरे सायली, थोडा वेळ तू गप्प बसू शकत नाही का? सायलीने डोके झुकवले आणि तिच्या पल्लूच्या कोपऱ्याशी शांतपणे खेळू लागली. मशीनने दहा हजार रुपये काढले. वा, यातून हवे तेवढे पैसे काढू शकतो का? सायलीने आनंदाने विचारले. हो, नक्कीच. आदित्यने ते सर्व पैसे सायलीच्या हातात ठेवले. सायलीने रडणाऱ्या मुलासारखे ओठ लटकवले. काय झालं? कमी आहेत का?
मग मला हे नको आहे. मग तुला अजून काय हवंय? हे बघ सायली, बेबीविषयी आपण घरी गेल्यावर बोलू, ठीक आहे? नाही, काही नाही. मग आता अजून काय हवंय? आदित्य रागाने म्हणाला. सायलीने बोट वर करून मशीनमधील आदित्यच्या ए टी एम कार्डकडे बोट दाखवले. आदित्यने कार्ड आणि नंतर सायलीकडे एक नजर टाकली आणि तिची वेणी पकडून हलवली. कोण म्हणतं तू साधी भोळी भाबडी आणि निष्पाप आहेस? तू तर सैतानाची मावशी आहेस. तुला कार्ड हवंय का? हो, नाहीतर काय. प्रत्येक वेळी तुमच्यासमोर हात पसरणं चांगलं वाटतं का? आदित्य हसू लागला. हे घ्या देवीजी आणि हसा प्लीज. चला आता घरी जाऊया. आता नाही, मला आईस्क्रीम खावेसे वाटते. इतक्या रात्री उशिरा आईस्क्रीम खाऊ नकोस, हवामानही चांगले नाही, तुला सर्दी होईल. त्याचं काही न ऐकता सायली कार्ड मुठीत धरून बाजूच्या आईस्क्रीम पार्लरकडे धावली. आदित्य तिथे स्तब्ध उभा राहिला. आईस्क्रीम पार्लरमध्ये आणखी दोन ओळखीचे चेहरे होते, अक्षय आणि वेदिका. वेदिका तिची आवडती ब्लूबेरी फ्लेवर्ड आईस्क्रीम खाण्यात व्यस्त होती आणि अक्षय फोनवर गेम खेळण्यात व्यस्त होता. सायलीने वेदिकाला पाहताच ती तिच्या दिशेने धावली. वेदिका, ये वेदिका, मला प्लॅस्टिक मणी मिळाले आहे आणि खरे पण. तू उद्या माझ्याबरोबर केस सरळ करायला येशील का? हो हो, का नाही, नक्कीच. तसे टॅटू काढण्याबद्दल काय विचार केला आहेस? ए वेदिका, मार खायचा आहे का? ठीक आहे, उद्या सकाळी सुयश पण येईल आणि आईबाबा पण जातील, मग त्यांचा निरोप घेऊन आपण निघू. आदित्य अक्षयकडे पोचला. इथे कसा आला? वेदिकाकडे बोट दाखवत अक्षय हळूच म्हणाला. अरे ही मुलगी नाही, हिच्यात अचानक माता आली. ती म्हणाली मला आत्ताच्या आत्ता आईस्क्रीम खायला दे, नाहीतर मी तुला जाळून खाक करीन. मला भीती वाटली म्हणून घेऊन आलो आणि तू आईस्क्रीम डेटला आला आहेस. मला का नाही सांगितलंस? डेट? मी माझ्या बायकोसमोर डेट बोललो तर कॅलेंडर घेऊन पौर्णिमा आणि अमावस्येचे दिवस मोजू लागेल. अरे मला तुझ्यासारखी बायको असती तर मी साईडला कुणाला तरी डेट केलं असतं, तिला काय करणार आहे? आदित्यने त्याच्या डोक्यात जोरात चापट मारली. भाई यार, हे तुझे हातोड्यासारखे हात दूर ठेव. प्रत्येक बाबतीत मारणे आवश्यक आहे का? ऐक तर, मी तुला पर्याय देतोय आणि तू आहेस. मला तुझे बकवास पर्याय नको आहेत, ते तुझ्या खिशात ठेव. यार भाई, ती नवीन पी ए आहे ना, कायनात? हो हो, मग खूप भारी आहे ती. ऑफिसमध्ये मस्त टाइमपास होतो तिच्याबरोबर. ज्याची बायको वेदिकासारखी आहे त्याने देवाला घाबरले पाहिजे असा विचार करण्याआधी. अरे तू माझं काम सोपं केलंस तिला वर्क फ्रॉम होम देऊन. आता तिला काय करणार आहे? आदित्य काही वेळ त्याच्याकडे रागाने बघत राहिला. रिलेशनशिप अशी चालत नाहीत अक्षय. जे तू मजाकमध्येही बोलत आहे ते चुकीचे आहे. अरे तू पुन्हा सिरियस होऊ लागला. माहीत नाही तुला कधी समजेल, पण हे एथिकली आणि मोरली सगळ्या प्रकारे चुकीचे आहे. लग्न झाले असताना, एक चांगली आणि जबाबदार पत्नी असताना तुझे दुसऱ्याशी फ्लर्ट करणं मजाकमध्ये का असेना, पण ते योग्य नाही. You know, मी हे जाणून बुजून करत नाही. तो माझा स्वभाव आहे स्वभाव आहे. वेदिकाला आनंद होईल जेव्हा तिला तुझ्या या स्वभावाबद्दल कळेल.
किंवा या प्रकरणात जर दुसऱ्या मुलीने तुझ्या या मजाकाला खरे मानले तर तू कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त करणार आहेस? तुझ्या वेदिकाचे की त्या मुलीचे? हे सर्व सोड अक्षय. देवाने इतकं चांगलं आयुष्य दिलं आहे, बायको दिली आहे, तिच्यासोबत एन्जॉय करशील तर ती आनंदी असेल तर तूही मानसिकदृष्ट्या सुखी होशील. मोठ्या आनंदाने आईस्क्रीम खात असलेल्या सायलीकडे बघत आदित्य हसत म्हणाला, भाई तुझे पाय कुठे आहेत? वैवाहिक जीवनाविषयी इतकं ज्ञान कुठून घेऊन येतो? तू बाबा व्हायला हवं होतं बाबा, कुठे लग्नाबिग्नाच्या चक्करमध्ये पडला आहेस? आयुष्यात काही गोष्टी खूप गांभीर्याने घ्याव्या घ्यायला हव्यात. दुःख आहे की कुठलीही गोष्ट तू गांभीर्याने घेत नाही. आयुष्यात कधी एकट्याने निर्णय घ्यावा लागला तर हातपाय थरथर कापतील. मला निर्णय का घ्यावा लागेल? तू असताना तू आहेस, मग मी कशाला काळजी करू? आणि जर मी नसलो तर? अक्षय दोन मिनिटे शॉक्ड झाला. काही पण बोलतोय भाई, मी घरी जात आहे, मला झोपायचे आहे. अक्षय उठला आणि वेदिकाला हाक मारत बाहेर गेला. दोन मिनिटे आदित्यला पण समजलं नाही की तो अचानक असे का बोलला. धन्यवाद.